राष्ट्राध्यक्षांच्या हेलिकॉप्टरला अपघात झालाय. इराणचे राष्ट्राध्यक्ष इब्राहिम रईसींचं अपघातामध्ये निधन झाल्याची बातमी समोर येते. रईसींच्या हेलिकॉप्टरला रविवारी अपघात झाला होता. रईसींसोबत इराणचे परराष्ट्र मंत्री सुद्धा या अपघातामध्ये होते, त्यांचंही निधन झाल्याची माहिती समोर येते आहे. इराणमधनं ही मोठी घडामोड येते. इराणचे राष्ट्राध्यक्ष इब्राहिम रईसी यांचं अपघातामध्ये निधन झालंय. रईसींच्या हेलिकॉप्टरला रविवारी अपघात झाला होता. काल हा अपघात झाला आणि या अपघातापासून ते बेपत्ता होते आणि आता या अपघातामध्ये त्यांचं निधन झाल्याची माहिती समोर येते आहे. अपघाताची दृश्य समोर आहेत. इराणच्या राष्ट्राध्यक्षांच्या हेलिकॉप्टरला खरं तर काल हा अपघात झाला, तेव्हापासनं इराणचे राष्ट्राध्यक्ष त्याचबरोबर परराष्ट्र मंत्री हे बेपत्ता होते अशी माहिती समोर आलेली होती आणि आता ही जी नवी माहिती यामध्ये समोर येते त्यानुसार या अपघातामध्ये इराणच्या राष्ट्राध्यक्षांचं निधन झाल्याचं कळतंय. परराष्ट्र मंत्र्यांचं सुद्धा यामध्ये निधन झालेलं आहे. अपघाताची दृश्य आपण बघू शकतोय. हेलिकॉप्टरला झालेला हा अपघात आणि या अपघातामध्ये इराणचे राष्ट्राध्यक्ष यांचं निधन झालेलं आहे. इराणच्या राष्ट्राध्यक्षांच्या हेलिकॉप्टरला अपघात झाला आणि या अपघातामध्ये इब्राहिम रईसी यांचा मृत्यू झाला आहे. त्याचबरोबर परराष्ट्र मंत्र्यांचा सुद्धा यामध्ये मृत्यू झाल्याची माहिती आता समोर येते आहे. इब्राहिम रईसी यांचा या अपघातामध्ये मृत्यू झाला आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर ही मोठी घडामोड आपण बघतोय. इराणच्या राष्ट्राध्यक्षांचा अपघातामध्ये मृत्यू झालाय. इब्राहिम रईसी यांच्या हेलिकॉप्टरला हा अपघात झाला. रविवारची ही घटना, रईसी यांचा मृत्यू झाल्याची बातमी समोर येते.